हा बघा आपला गणपती मेघा मावशीचा.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला गणपती बाप्पा. कसं आहे आता, कसं घेणार वरती?
Three two one start.
लय फास्ट एंट्री मारली.
एकदम फास्ट होत चालला.
आता स्लोमो करा.
त्याला मी स्लो करते ना, त्याचा फुल एक हाताचा पडदा ना.
नाही, आता ना तो पड- पडदा
ए, दाबायचा नाही.
हे हात काढ सिया.
दाबायचा नाही.
पुढे बोलू.
जय गुरु मित्रमंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला. आजचा कंटेंट म्हणजे आज आपण चाललोय आपल्या मेघा मावशीचा गणपती आणायला. पहिला ब्लॉग बघितला असेल, अमरापूरवरून म्हणजे पेनला पेनवरून गणपती आणलेला मी, तो ठेवलेला शिवडीला दोन दिवसासाठी. आणि आज आम्ही चाललोय तिकडे शिवडीला गणपती आणायला. तर जाऊया आपण. जरा चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जाऊया गणपती आणायला. चला आता येत आहे साई आधी गाडी येऊ आपला सिग्नलला. चला डायरेक्ट गाडी आल्यावर भेटूया आपण. आता साईचा आलेले तर चला गाडीत बसू. साईच आता गणपती आणलेला आहे, हा बघा. डायरेक्ट आपण घरी बसल्यावर भेटूया गणपती. चला आता बघा गणपती आहे त्या खाली आपल्या घरी सोडतील. हा बघा आपला गणपती मेघा मावशीचा.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला गणपती बाप्पा. कसं आहे आता, कसं घेणार वरती?
मी बाजूला.
कुठल्या दिव्यावर?
आली बघा.
हे दिवा बाजूला कर. मेघा, चल वर. हा दिवा बाजूला कर. दिव्यावर नाही यायचंय.
हा दिवाच चल, काय नाही होत.
मग ह्याचा पाय सांभाळ.
हा पाय बघितलं.
धर साई. धर धर, इथे पकड आता.
कसं न्यायचं कसं असं?
इथे पकड, पाटणा पकड.
पाणी काढायला लागेल ना.
हा, मग इथं पाटणा पकड.
काढू
नको काढू, काय नाही काढायचं एवढं.
आजी पहिले पाणी काढा.
हळदीच्या
आत जायला पाहिजे, बाहेर जायला होतं.
हळद कुंकू आणि काय चुना लागतोय नुसती हळद लाव. त्याचे पाय धु आजी आणि ते दे काय होतं ते. पाय पाय पुसा.
आहे मागे जागा.
कधी येतोय तासाभरात, वळकलला आलाय. चहा बनवा आणि पोहे.
हे हे घे ग्लास घे.
आजीला बोललो तू फोन.
तांदूळ काढलेस? हा काढले.
लाईटी व्हिडिओ व्हिडिओ काढलेस तू?
बाप्पा खोलायचंच नाही, व्हिडिओ कसे करणार?
नाही, वरचा कापड काढायचं, म्हणजे हे काढायचं.
प्लास्टिक फक्त काढायचं बस.
मग काढायचं ना आधी.
कशाला?
नाही, त्याला ते अधीशला हे टाकायचं ते घरी नाही का गाणं, घरात गणपती आले ते, आणि नंतर मग आपल्या गणपतीचा फोटो आहे.
पाय खाली बघ, हळू ये. चल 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 चल. साहिल पकड तिकडे, त्याला दे, पकड तिकडे. चेहरा कुठल्या साईडला?
इथे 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 करायचं.
हाय हाय.
हा बरोबर.
सरळ प्लास्टिकचं काढ.
मोकळी होईल. इथे बसेल ना साई पाय पाय पूजा करायला. मिठाईचा बॉक्स कुठे ठेवलास मी आणलेला तो?
त्याच्यातच असेल. इथेच आहे बघ पुढे.
तर त्याचे ना.
Three two one start.
लय फास्ट एंट्री मारली.
एकदम फास्ट होत चालला.
आता स्लोमो करा.
त्याला मी स्लो करते ना, त्याचा फुल एक हाताचा
नाही, आता ना तो पड- पडदा
ए, दाबायचा नाही.
हात काढ.
दाबायचा नाही.
सो गाईस, जस्ट आत्ताच घरी आलो. आता थोडा मी फ्रेश व्हायला आता गणपती आणलेला आहे आपला सा मेघा मावशीचा. आता थोडा फ्रेश वगैरे हो- मग जाऊया आपल्या आपल्या कोलीवाड्यात पूजा होईल तिकडे. पण असं ड्रेसिंग थोडी चेंज करतो, कारण का मागासपासून तीच ड्रेसिंग घातले प्रभूच्या.
गाईज, हा बघा गणपती मेघा मावशी.
चला, continue करा ब्लॉगला.
एक नंबर आहे. डेकोरेशन भारी केलं.
फ्रेश वगैरे झाल्यावर भेटू. आता वाजलेत म्हणजे पावणे तीन.
चला. ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला.
स्क्रीनशॉट आलाय. पावणे तीन वाजले रात्रीचे. घरी पण आलोय आपल्या. बघा आपला घर. तर जाऊया, चला आता आंघोळ करून वगैरे रेडी घेऊया, मग भेटूया. चला.
Five hours later.
Guys, आता जस्ट फायनली वाजलेच म्हणजे हां, बारा वाजले आहेत, कारण का मी let उठलो, काल लेट आलेलो, आपला पावणे तीन वाजता आले. तर चला जाऊया आता आपण आजीकडे. चला चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला जाऊया डायरेक्ट आपण आजीकडे गणपतीला, मेघा मावशीची. चला आता पप्पा पण आले आहे बघा. आता साईकडे चालले आम्ही मेघा मावशीकडे गणपतीला. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. कोलीवाड्यात चाललोय, कोलीवाड्यातला रोड. चला डायरेक्ट साईच्या इथे भेटूया आपण.
नको नाही येत साई.
सकाळी येणार होता तो.
अरे सकाळी येणार. चल विनोद, आटप, चल जेवू दे नंतर काढा.
सकाळी वाट बघतोय.
मला आता बरा वेळ भेटला, तो आला तेव्हा काढायचा ना त्यांनी मोबाईल मध्ये.
आई तुम्ही पण बसा.
तू पण बसा यांच्यावर, मग आम्ही बसू. आम्ही यांच्यावर.
गाईस कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला अशा प्रकारे गणपतीचे ब्लॉग येत राहतील. आता ही व्हिडिओ टाईम करतो, अजून चार पाच ठिकाणी जायचं आहे पाय पडायला, तो पण ब्लॉग आहे. चला ही व्हिडिओ इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला बाय.